तुम हमारे पैसे पर पल रहे हो, तुम कौन सा टैक्स लाते हो, कौन सी इंडस्ट्री है तुम्हारे पास? माइंस हमारे पास है, सारी इंडस्ट्री जो है सेमीकंडक्टर की भी इंडस्ट्री है तो गुजरात में आ रही है। आप जो है लाटशाही कर रहे हो और ऊपर से जो है आप हमारा दोहन करके, शोषण करके टैक्स पेयर करते हो, तुमको पटक पटक के मारेंगे। ये एनार्की जो है नहीं चलेगी.
नमस्कार मित्रांनो, मी Maharashtra चा छोटा पुढारी घनश्याम दरोडे तुमचं सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, लाजिरवाणी गोष्ट वाटते की कुणी उठायचं सुटायचं आणि आपल्याबद्दल बोलायचं. हा झारखंडचा Nishikant Dubey, हे झारखंड कुठल्या पानावर आहे ते सुद्धा कळत नाही. हा आपल्याला बोलतोय, तुम्ही भाकरीला माग होताल, आम्ही टॅक्स भरतो. हा अरे मला त्या झाकणझुल्याला एकच सांगायचं आहे, कारण मी लई सभ्य भाषेत बोलतोय. कारण कसं आहे, त्या व्यक्तीच्या पदाचा मान राखला पाहिजे. जरी त्या व्यक्तीला पदाचा मान नसला तरी आपण राखलं पाहिजे. तो भाजपचा खासदार आहे आणि आपण काय बोलतोय, लोक काय ऐकतायत, आपल्यामुळं काय परिणाम होतील ह्याचं त्याला गांभीर्य नाही. त्यामुळं आपण आपली पायरी ओळखायची. हा काय बोलतोय, तुम्ही भाकरीला माग होताल, आम्ही टॅक्स भरतो. अरे पण त्याला माहिती का, भारतात जर शंभर रुपये टॅक्स असेल तर अडोतीस रुपये Maharashtra तून जातो. आणि marathi भाषा नसून केवळ ती एक साधी भाषा नाही, तर ती एक आमची अस्मिता आहे, ती एक आमचा जीव आहे. Maharashtra त यायचं असेल तर मराठीचा गर्वच असला पाहिजे, मराठीचा अभिमानच असला पाहिजे. तो काय बोलतोय, तुम्ही बाहेर या, तुम्हाला दाखवतो. अरे आम्हाला आमच्या Maharashtra तून बाहेर जायची गरजच काय? आमच्याकडेच उद्योगधंदे आहेत, आमच्याकडेच तरुण पोरं आहेत. हा तुम्हाला आम्हाला काय गरज आहे तुमच्याकडे यायची? तुमचीच पोरं आमच्याकडे येऊन पोटं भरतायत आणि तुम्ही आमच्याच पैशावर माज करताय. हा आणि सांगतोय काय, तुम्ही भाकरीला माग होतात. अरे राजा Nishikant Dubey साहेब, एक ध्यानात ठेवा, हा Maharashtra शेतकऱ्यांचा आहे, कष्टकऱ्यांचा आहे. आम्ही पिकवतो म्हणून तुमच्या ताटात आहे, आमच्या मनगटात दम आहे पिकवण्याचा बी आणि विकण्याचा बी. ध्यानात ठेवा. हा Maharashtra त राहायचं म्हणलं तर marathi यायलाच पाहिजे, ध्यानात ठेव. आणि दुबे, टॅक्सचा नीट अभ्यास कर, कोण किती भरते आणि कोणाला किती जाते, तरी कोण किती मोठे याचा ध्यानात ठेव. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लाजीरवाणी गोष्ट वाटते, काल marathi माणसांनी मुंबईत मोर्चा काढला. लाजीरवाणी गोष्ट हे की परप्रांतीयांना मोर्चासाठी परवानगी मिळते, पण marathi माणसाला त्याच्याच मतदारसंघात त्याच्याच हक्कासाठी मोर्चे काढायला परवानगी मिळत नाही. अरे सरकार, Devendra Fadnavis साहेब, किती ला आज marathi माणूस त्याच्या अस्मितेसाठी मरतोय, झगडतोय आणि तुम्ही काय बोलताय? तुम्ही म्हणताय ते दुबे बोलू शकत नाही, चुकीचं आहे. अरे दुबेंनी माफी मागितली पाहिजे. Maharashtra कमजोर नाही. marathi माणसाची जर एकी झाली ना तर कुणाला सुट्टी देत नाही, कारण marathi माणूस हा झोपलेल्या वाघासारखा असतो. एकतर शिकार करत नाही आणि उठला तर कुणाची शिकार केल्याशिवाय राहत नाहीत. marathi माणसाचं रक्त एवढं थंड नाही की कोणी त्याची भाषा हिरून घेऊ शकतो, कोणी त्याच्या marathi भाषेला धक्का लावू शकतो. एवढे पण marathi माणसं शंड नाहीत. काल कळलं ना, marathi माणसं जर एक झाली तर काय करू शकतात, ध्यानात ठेवा. हा, आणि या गुजरात्यांना ह्यांच्या मतदानासाठी एवढे लाचार होऊ नका. Maharashtra ने marathi माणसाने तुम्हाला सत्तेत बसवलंय, त्याची जाण ठेवा जरा, जाण. जर समजत असेल तर त्याच्यावर तुम्ही रेस घेता काहीतरी. या गुजरातीच्या मतदानासाठी जनाची नाही मनाची बी सोडू नका देऊ. फडणवीस साहेब जरा जागेवर या, भानावर या. सत्तेत आहात, सत्तेचा माज चांगला नाही, ध्यानात ठेवा. सत्तेचा गैरवापर करू नका, कारण तुम्ही काल बऱ्याच जणांना लाठी चार्ज केलं, पोलिसांनी गाड्या टाकलं, उचलून नेलं, पण marathi माणूस दबला नाही आणि दबणारही नाही. Maharashtra त राहायचा तर राजकारणापुरतं नव्हे, राजकारण झाल्यावर सुद्धा मराठीचा गर्व नाही तर marathi असल्याचा माज असला पाहिजे. आमच्या Maharashtra त येतात, आमच्याच जीवावर खातात आणि आमचाच बाप होतात. आमचा बाप व्हायचा प्रयत्न करू नका, ते खपवून घेणार नाही. marathi भाषा म्हणजे नुसती भाषा नाही तर आमचा जीव आहे, आमची अस्मिता आहे, आमची जीव के प्राणी, आमची माई. तिला जर छेडून घेण्याचा प्रयत्न केला तर आम्ही तुम्हाला सुट्टी देणार नाही, देणार ठेवा. हे दुबे फिबे कोण आहेत? त्यांनी फक्त त्यांच्या मतदारसंघात त्यांच्या ते कोण बिहार काय झारखंड का कोण, तिथंच तिथंच सत्तेचा माज दाखवायचा. Maharashtra ला चॅलेंज नाही द्यायचा, Maharashtra त चॅलेंज करायचं नाही, कळलं ना? लय मागात पडन दुबे.
वयाचा मान राखतोय. आणि दम असेल तर Maharashtra त येऊन दाखवा, मग कळेल तुम्हाला कोण आहे, Maharashtra काय आहे हे मग कळेल, त्याशिवाय नाही. चला, आजच्या पुरतं तुम्हाला एवढा डोस बाकी. जय हिंद, जय Maharashtra, जय जवान, जय किसान.